आता सर्व शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र, फार्मर ID बनवणे बंधनकारक करण्यात आले आहे. भविष्यात शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असेल तरच त्यांना PM किसान, पीक विमा आणि इतर सर्व सरकारी योजनांचा लाभ मिळणार आहे. शेतकरी ओळखपत्राशिवाय शेतकऱ्यांशी शेती संबंधित योजनांचा लाभ घेण्यास पात्र मानले जाणार नाहीत. शेतकऱ्यांच्या मनात शेतकरी ओळखपत्रासंबंधित अनेक प्रश्न सुरू आहेत. नेमका शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID काय आहे, का आवश्यक आहे आणि कुठे बनवून मिळेल, यासह इतर प्रश्नांची उत्तरे या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. नंबर 1, शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय? यास शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID असे म्हणतात. ही एक डिजिटल ओळख आहे जी शेतकऱ्यांची आधार कार्ड त्यांच्या जमिनीच्या नोंदीशी म्हणजे जमिनीच्या तपशिलाशी जोडते. सरकारच्या डिजिटल कृषी अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. सेकंड नंबर, शेतकरी नोंदणी म्हणजे काय? शेतकरी नोंदणी ही एक अशी प्रणाली आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची माहिती नोंदवली जाते. कृषी योजनामध्ये आणखीन सुधारणा करण्याचा हा एक प्रयत्न आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शेतकऱ्यांच्या शेतकरी IDचा संपूर्ण डेटाबेस म्हणजे शेतकरी नोंदणी. 3 नंबर, शेतकरी ओळखपत्राची गरज काय? शेतकरी IDवर शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती संकलित होणार आहे. त्यामुळे उपलब्ध असलेल्या योजनांचे फायदे मिळण्यास सोपे होईल. शेतकरी ID तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याची आवश्यकता राहणार नाही. यामुळे योजनांमधील भ्रष्टाचारापासून मुक्तता मिळेल. 4 नंबर, सर्व शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र घ्यावे लागेल का? हो, आत्ता सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID बनवणे बंधनकारक करण्यात आले आहे, तरच त्यांना सरकारी योजनांचा लाभ घेता येईल. 5 नंबर, शेतकरी ओळखपत्र कसे बनवायचे? सद्यस्थितीत महाराष्ट्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक गव्हर्नमेंट या साईटवर, संकेतस्थळावर फार्मर ID बनवले जात आहे. याशिवाय राज्य सरकारे वेगवेगळ्या प्रकारे जागरूकता मोहिमा राबवत आहे. शेतकरी पंचायत स्तरावर शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी देखील मदत घेऊ शकतात. या कार्डाची काय होईल? शेतकऱ्याचे निरीक्षण करण्यासाठी हे कार्ड वापरले जाईल. यामुळे सरकारला शेतकऱ्यांची जमीन, त्यांचे पशुधन आणि त्यांनी घेतलेल्या पिकांची माहिती मिळेल. कोणत्या राज्यात शेतकरी ओळखपत्र लागू होईल? आत्तापर्यंत 19 राज्य या उपकरणात केंद्र सरकारसोबत सहभागी झाले आहेत. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेशामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून यावर काम सुरू झाले आहे. याशिवाय आसाम, छत्तीसगड, ओडिशा सध्या या फील्डमध्ये चाचण्या सुरू आहेत. तर उर्वरित राज्यामध्ये ही प्रक्रिया अंमलबजावणीसाठी वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आहे. शेतकरी नोंदणीसाठी कोणते कोणते कागदपत्रे आवश्यक असतील? आधार कार्ड, आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर, प्रत शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी शेतकऱ्याची स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. शेतकरी आयडीचा काय फायदा होणार आहे? शेतकरी नोंदणीतून शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतील. यानंतर वारंवार KYC, KYC करण्याची आवश्यकता राहणार नाही. कोणत्याही कागदपत्राशिवाय डिजिटल केसीद्वारे बँकेकडून जास्तीत जास्त 2 लाख रुपयाचे कर्ज मिळू शकते. सर्व योजनांमध्ये पारदर्शक पद्धतीने अनुदानाचा लाभ उपलब्ध असेल. शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि पीक विमा भरपाई मिळणे सोपे होईल. तुम्ही कोणत्या पोर्टलवर अर्ज करू शकता? प्रत्येक राज्य सरकारचे स्वतंत्र पोर्टल या योजनेसाठी काम करत आहे. महाराष्ट्र सरकारने देखील यासाठी ॲग्रीस्टॅक या संकेतस्थळावर शेतकऱ्यांना नोंदणीसाठी आवाहन केले आहे.